बदल पडला आणि हा बदल काऊन पडला? माणसानं अतिरेक केला होता. तिले पायातली चप्पल म्हणत ना बाई, बाबू इले डोक्यावर नको घेऊ, इले पायातली. आता पायातली चप्पल दिले म्हणा, ते खुर्चीवर बसेल आहे. बायको सभापती, नवरा उचापती. बा अतिरेक केला ना गुरुजी की माती होते, म्हणून अति करू नका. महिलांना एवढा त्रास दिला. सासू म्हणे इले मुलगा नाही हो, जास्त मुली होतात, तू दुसरी कर. तिले मुलगा होत नाही म्हणून दुसरी करायला लावली. आता तुम्हीच सांगा बहिणींनो, जास्त मुली होणं गलती कोणाची, माणसाची की बाईची? उभं राहून बोल.
दुसऱ्या महिलांनी, तुम्ही नका बोलू डबल.
एकदम एक बाई आणि एकच बाई, डबल बोलू नका.
दुसरा लवकर राहा उभ्या.
गव्हर्नमेंटच्या योजना, राजकारण तुमच्या घरात आहे म्हणजे तुम्ही काय पुरं गाव खा, पुरा देश खाता काय महाराष्ट्र? हा, राह उभ्या, उभी राह ना, डबल बोलू नको फक्त.
उभे राहा. हा,
हा, मग आलते का तुम्ही? मग पुन्हा नाही बाई.
मग तेच डबल नाही.
राजकारणात आमचं एक पद एकच खुर्ची देतो. बाकीचे लोक मेले काय, बाप खासदार, पोरगा आमदार, त्याची बायको नगराध्यक्ष, पुरं बियाणं तुमचंच घालता का तुम्ही? आणि आम्ही काय निरे सतरंजा उचल्या. आगे बढो, आगे बढो, आगे बढो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
आम्ही काय गध्याचे बच्चे आहोत? तुमच्या सतरंजा उचला आणि तुमची बायको, तुमचा भाऊ, तुमचा पुतण्या, पुरी खानदान राजकारणात राव. हलकट कुठचे? मी तर हलकटच म्हणतो. म्हणजे बायको खासदार, नवरा आमदार, त्याच्या बायकोची बहीण सचिव, आमदार, म्हणजे पुरं बियाणं पोरग नगरसेवक खाऊ, त्या एकट्याच्या घरातले खाऊ. आम्ही काय लाऊडस्पीकर वाजवा ना हजामता करा, नाव्याने काय कटिंगाच कराव, शिंप्यानं काय कपडे शिवाव, तेलानं काय तेलच काढाव. ते एक मान बरं खोटं आहे का तुम्हाला अंदरून पटून राहिलं गेलं का? बरोबर बोलत्या. कोणी ब्राह्मण,
कुणी महार करू नका असा विचार, करू नका असा विचार.
अरे कोणी महार नाही, कोणी उच्च जातीचा नाही. कोण आहे उच्च जातीचा? त्याच्या मायनं का 3 महिन्याचा ओव्हर टाइम घेतला का?
कुणी ब्राह्मण कुणी महार करू नका असा विचार.
आणि आमची माय का अर्जंट चालू का?
एकमेका म्हणू भाऊ भाऊ, पांडुरंगी सदा राहू, केशवाचे सदा नाम गाऊ, केशवाचे सदा नाम गाऊ, केशवाचे सदा नाम गाऊ.
आम्हाला तुकडोजी महाराजांना शिकवलं. कॅमेरामॅनचा जमला दादा आहे, जरा माणसाची फोटो काढत येऊन जाऊन बायकाही काढत राहत. तो मध्ये हिरोच आहे.
हा कुणी महार
कोणी ब्राह्मण करू नका असा विचार.
हो करू नका विचार.
माझ्या तुकडोजी महाराजानं अरे प्रार्थनाचा मंदिराचा पुजारी
भाऊ भाऊ
कोण होता काकू मालूम आहे? तुकडोजी महाराजानं मंदिराचा पुजारी कोणाला केलं होतं मालूम आहे? आदिवाशाला केलं होतं. काय नाव होतं रक्षक भाऊ? पेंदाम, कन्नाकेचा भाऊ, आतरामचा भाऊ पेंदाम पुजारी. आज थांब रे, ए पोरा बोल नको, ए बाबू नजर चुकीत झाला काय तुया मायले तू?
इकडे बा, इकडे बा.
बाबू गडबड नको करू, शहाणपणा नको करू. ज्या मायबापानं लेकरावर लक्ष ठेवलं नाही, जास्त अति लाड केला की ते पोट्ट वाया गेलं. म्हणून कामापुरता लाड करा. तुम्हाला उदाहरण दिलं ना, करोडपती आहे ज्ञानेश्वर रक्षक, पण विचार. आता हे प्रार्थना करणारे, आता प्रार्थना केली, किती सुंदर प्रार्थना केली, त्यांच्या डोक्यात भगवत निशाण आहे. आमचे गुरुबंधू आहेत, दररोज प्रार्थना केल्याशिवाय अन्न खात नाही. आणि मला भीती होती, मी आलो अकोटवरून, मला वाटलं प्रार्थना गेली नाही पाहिजे माझ्या हातात, कारण प्रार्थनेमुळं माझा मुलगा डॉक्टर झाला, प्रार्थनेमुळं माझं कुटुंब जाग्यावर आहे, प्रार्थनेमुळं गजानन भाऊ आम्ही एकत्रित आहोत. कोणामुळं आहोत? तुम्ही तिघ भाऊ म्हणजे कमीत कमी 80 जणांचा परिवार आहे यायचा. धनराज भाऊ, विक्रम दादा, राजेंद्र भाऊ, सर्व मंडळी, ते नातू आहेत सूरज धनराज ढेपे, युवराज विक्रम ढेपे. विक्रम म्हणजे युवराज, राजेंद्र भाऊचा निखिल, आणि तिघही भावाचे धंदे मस्त बजेट बसवलं. नाही तर आपले पोट्टे दारव्हा पिऊन लुंगी डाळ लुंगी डाळ
लुंगी डान लुंगी डान लुंगी डान लुंगी डान लुंगी डान लुंगी डान लुंगी डान.
जमवलं तुम्ही. हरिओम लँड डेव्हलपर्स, स्वतःलाच राहायला जागा नव्हती. गोविंदराव जमलं तुमचं. मरावे परी चांगले लेकरं पैदा करून मरावे, देवळ पैदा करून काही फायदा नाही. सायाचं मेलं तर पुरते लवकर.
ते त्याच्या बायकोचं कुंकू पुसते, हे पेणारे. म्हणून जीवनात कधी दारू पिऊ नका. माझ्या विद्यार्थी मित्रांनो, माझ्या तरुणांनो, दारू नाही, बिडी नाही, तंबाखू नाही, खर्रा नाही. बायको असताना दुसऱ्या बाईवर वाईट नजर टाकायची नाही. हे आम्हाला ग्रामगीतेनं शिकवलं. म्हणून मी माझं वय एकूण थांबले थांबले बे झालं, एकदम नजर चुकीत झाला काय भेटू. हे नजर चुकीतले लाळा लाळात लेकरं होतात. म्हणून जिजाबाई व्हा आणि शिवाजी महाराज पैदा करा. अरे भीमाबाई व्हा आणि बाबासाहेबाला जन्मास आणा. चांदण्याची छाया,
कापुराची छाया, माऊलीची माया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया.
शकुंतलाबाई गोविंदराव यानं कष्ट भोगले अत्यंत गरिबीतून, म्हणून हे लेकरं चांगले पैदा झाले.
चांदण्याची छाया, कापुराची छाया, माऊलीची माया होता माझा भीमराया. माऊलीची होता माझा भीमराया.
माऊलीची नाही तर आम्ही पाहतो ना, नंबर 2 वाल्याची अवलाद गाडी कुठून येते मालूम आहे? नवीन गाडी येते कुत्रे आणि गाडी पुलाच्या खाली एवढं स्पीड वाढवते ब्रिजच्या खाली. दिल्ली मधली घटना आहे, हिट अँड रन म्हणतात ना. नागपुरातली घटना आहे. किती उदाहरणं देऊ तुम्हाला. द्यायच्या पुण्यातली घटना आहे, राईट. म्हणून हरामाचा पैसा कमवून या लेकरायले खाऊ घालू नका. हे लेकर असे कधी बसणार नाहीत तुमचे लेकर. माझ्या इमानानं सांगतो आई, ते लेकरू कीर्तनात बसणार नाही, ते लेकरू सत्संगाला बसणार नाही, ते लेकरू गुरुदेव सेवा मंडळाच्या प्रार्थनेत बसणार नाही, ते लेकरू मस्जिद मध्ये जाणार नाही, ते लेकरू बुद्ध विहारात जाणार नाही, ते लेकरू बारमध्ये जाईल. बारमध्ये जायला
उशीर व्हायला, बारमध्ये जायला उशीर व्हायला, बघतोय चेअर्सवाला, अरे वाट माझं बघतोय चेअर्सवाला,
तो प्रार्थनेत नाही बसणार.
बघतोय चेअर्सवाला, बारमध्ये जायला उशीर व्हायला.
म्हणून 15 मिनिटाची प्रार्थना करा. वाढदिवस असला तर प्रार्थना करणारे बोलवा, मुलाच्या मुलीच्या. तुमच्या मुला मुलीचे लग्न असले तुषार सूर्यवंशी कीर्तनकार आहे माझा गुरुबंधू. त्याच्या लग्नात आदर्श पद्धतीनं लग्न झालं. ज्ञानेश्वर दादा रक्षकाच्या पोरापोरीच्या लग्नात आदर्श लग्न झालं बाबू. अजून सांगतो, अरे यावले साहेब वकील यावले, त्याच्याही मुला मुलीचे लग्न आदर्श झाले. आणि माझ्या मुलाचं लग्न मी कोर्टात लावलं. एक पायरी पुढे गेलो की चाल हे कुछ होणारही नाही. कोर्टामध्ये लग्न लावलं. माझ्या मुलीचं लग्न केलं ना आई, तर 25 नवरदेव नवरीचे लग्न लावले. हा माझा ड्रायव्हर आहे धनगराचा, पिवळं शर्ट, येळकोट येळकोट.
जय मल्हार. चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
आज माझा कार्यक्रम लाईव्ह आहे, फेसबुकवर आहे. तुम्ही सत्यपाल महाराज Facebook page, Satyapal Maharaj Facebook page share करा, ऐकू द्या. अरे आपल्या आईची यात्रा कशी भरवावी ते ढोपे परिवाराकडून. जिवंतपणी मायबापाची कदर केली आणि मेल्यावरही कदर केली. मी तर ढोपे साहेबांना सांगेन जिल्हा परिषदच्या शाळेले आता मी 25,000चे लेटर बुक छापले आणि वाटून गेले गोरगरीबाईले. आता पुढल्या वर्षी असंच करा, जिल्हा परिषदची शाळा गोरगरिबाच्या लेकराईले मदत करा. आज इथं अनाथ पोर आहेत बाबू, कुठे आहेत? उभं करा.
रावबे
बाल संगोपनचे विद्यार्थी आहेत हे, दोघ जण आले आज. इकडे दोघही या.
या. दोघं या.
तू
हा हा.
हा गुरुकुलचा आहे. तुझे आई वडील कुठे आहेत रे? माईक दे.
हा, ये जोड घे माईक.
हा, तुझी आई कुठे आहे आणि तुझे पप्पा?
कोणा बाकी आहे? बोला.
अकोला. मम्मी इथं आहे, पप्पा अकोल्यात आहे. मम्मी येत असते भेटीले की पप्पा? पप्पा आलं. अनाथ नाटकातही काम केलं. आता मला त्याचे मूळ मुद्दा सांगू द्या, मूळ सांगायचं आहे मला. नाटकात तर आपले लेकरं काम करतात, ते त्याले तुम्ही बाल सदनमध्ये ठेवल्याच्यानं त्याची प्रगती झाली. आणि ते काऊन प्रगती झाली? त्याच्या हातात मोबाईल नाही ना 12 तास.
हा बाल सदनाचा विद्यार्थी बाप भेटीला येत नाही, त्याला बाप आहे की नाही मालूम नाही, माय भेटीला येते. आणि असे किती लेकरं आहेत तिथं?
35.
35 पोरं आहेत. हे त्याईनं जे 500ची नोट आणि बाकीच्या चिल्लर नोटा दिल्या अवघ्या देऊन टाक रक्षक दादाले बाल सदनासाठी. या
मुकेश बुवा.
एक मुकेश भाऊ, हे गुरुजी आहेत तिथं. मुकेश दादा तुम्ही कोले आहे ना, हे चोर आहे, तुम्ही कोले, तुम्ही मा बायकोच्या पहिल्या वर्षी रक्तदानाचा कार्यक्रम घेतला.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.